कोल्हापुरात 8 ऑगस्ट रोजी केशवराव भोसले नाट्यगृह आगीत भस्मसात झाले होते. दुर्घटनेनंतर कलाप्रेमींनी हळहळ व्यक्त केली होती. बऱ्याचशा राजकारण्यांनीही घटनास्थळी भेट दिली होती. नुकताच राज्य सरकारने 25 कोटींचा निधी केशवराव भोसले पुनर्बांधणीसाठी मंजूर केलाय. निधी मंजूर झाल्याने कलाप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. महानगरपालिका, जिल्हा प्रशासन आता पुनर्बांधणीसाठी सज्ज झाल्याचं रंगकर्मींनी सांगितलं.
खरं म्हणजे 8 तारखेला घडलेल्या दुर्घटनेनंतर आम्ही रंगकर्मीच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर अस्वस्थ होतं आणि या अस्वस्थतेनंतर आम्ही खूप काही वेगवेगळे विषय लोकप्रतिनिधी, मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, आपले सगळ्यांचे लाडके नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर, पालकमंत्री यांच्याकडे आम्ही वैयक्तिक जाऊन खरं म्हणजे हे सगळं कानावर घालत होतोच. पण 9 तारखेला राजेशजी क्षीरसागर यांनी मुख्यमंत्र्यांची इथं भेट घडवून आणून दिली आणि त्या भेटीच्या दरम्यान त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की नाट्यगृहाची ही जी वास्तू आहे ही वास्तू जशी होती तशीच दैदिप्यमान परिस्थितीत आम्ही पुनर्बांधणी करून देऊ आणि त्यासाठी 25 कोटी रुपयाचं अनुदान आम्ही तुम्हाला देत आहोत. आणि तो शब्द खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी काल खरा करून दाखवला. आणि गेल्या काही वर्षामध्ये कोल्हापुरातील इतर कामं जर आपण बघितले आणि त्याचे निर्णय बघितले तर एवढ्या त्वरित एखादा निर्णय घेणं आणि तो घेऊन प्रत्यक्षात तो अंमलात आणणं हे फक्त मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनीच करून दाखवले. त्यासाठी आम्ही सगळे रंगकर्मी त्यांचे खूप आभारी आहोत. तसेच नियोजन मंडळाचे अध्यक्ष नेहमीच कार्यरत असतात आणि त्यांच्या एकूण कार्यपद्धतीचा जो सपाटा असतो त्याबद्दल नावलौकिक असलेले असे आमच्या सर्वांचे मित्र पण राजेशजी क्षीरसागर यांनीही त्याचा सातत्यानं पाठपुरावा करून ते काल GR स्वरूपात मंजूर करून दिलेला आहे. कोल्हापूरचं प्रशासन म्हणजे महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालय या सगळ्यांनी पण या महिन्यात सव्वा महिन्यात खूप धावपळ करून जी तांत्रिक प्रक्रिया असती, एखादं टेंडर निघायचं असेल, काम द्यायचं असेल तर तीही त्यांनी अहोरात्र दिवस रात्र काम करून पूर्ण केलेले आहे. रंगकर्मींच्या भावना अशा आहेत की पुढच्या 9 ऑगस्टला म्हणजे केशवराव भोसलेंच्या जयंती दिनानिमित्त हे नाट्यगृह पुन्हा चालू व्हावं आणि त्यासाठी सर्व यंत्रणा ही त्याच पद्धतीनं कामाला लागावी आणि आम्हाला आज दिसतं इथं की त्या पद्धतीनं काम चालू आहे. आम्ही सगळे रंगकर्मी या सगळ्यांचे खूप आभारी आहोत. अशाच पद्धतीचं सहकार्य भविष्यातही आम्हाला लागेल अशी आमची आशा.